पासून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. निसर्गाच्या साहित्यामध्ये रमणारे म्हणूनच त्यांना रानकवी हे नाव दिलेलं आहे. तर 22 वर्ष ते राजाराणी मल्होत्रा विद्यालयामध्ये प्रयोगशाळेमध्ये कार्यरत आहेत आणि त्या ठिकाणी कार्यरत असून शब्दांना पैलू पाडण्याचा छंद त्यांना जडलेला असून तर कविता आणि लेख ते लिहित असतात. त्यांचे 5 प्रातिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. तर असे आपले संतोष मोहिते सर.
धन्यवाद ताई. सर्वांना गरमागरम सप्रेम नमस्कार. आपल्या पहिल्या सत्रातल्या कवितेचं शीर्षक आहे मस्तकात पुस्तक. गाडीत भेटला एक प्रवासी, गाडीत भेटला एक प्रवासी, वाचक होता मोठा हौशी. पुस्तकाचे पान वाचून काढायचा, पुस्तकाचे पान वाचून काढायचा, खिडकीमधून फेकून द्यायचा. मी विचारले त्या सहप्रवाशाला, मी विचारले त्या सहप्रवाशाला, पुस्तक फाडून फेकता कशाला? तो म्हणाला, मी एकदाच वाचतो. तो म्हणाला, मी एकदाच वाचतो, पुस्तक माझ्या डोक्यात नाचतो. एक गोष्ट कळून चुकली, माणसे ज्ञानी होऊ शकली. ज्यांनी जास्त पुस्तके वाचली त्यांनी मोठी देशसेवा केली. एक गोष्ट कळून चुकली, माणसे ज्ञानी होऊ शकली. ज्यांनी जास्त पुस्तके वाचली त्यांनी मोठी देशसेवा केली. प्रवासी दुसरा तिसरा कोणी नव्हता, प्रवासी दुसरा तिसरा कोणी नव्हता, ते तर होते आपले नेहरू चाचा. मन लावून पुस्तके वाचा, वाचाल तर विचारवंत व्हाल. मन लावून पुस्तके वाचा, वाचाल तर विचारवंत व्हाल, अन्यथा पोटासाठी पडून राहाल, अन्यथा पोटासाठी पडून राहाल माझ्यासारखे. अगदी तुटपुंज्या पगारात आणि पुस्तकांच्या ढिगाऱ्यात, अगदी तुटपुंज्या पगारात आणि पुस्तकांच्या ढिगाऱ्यात. धन्यवाद.